Solapur जिल्ह्यातील पंढरपुरात चारित्र्याच्या संशयावरून नवऱ्याने कोयत्याने सपासप वार करून पत्नीची निर्घृण हत्या केली. पल्लवी उबाळे असे मृत महिलेचे नाव आहे. या हल्ल्यात दोन लहान मुलेही गंभीर जखमी झाले आहेत. टाकळी, तालुका पंढरपूर येथे घडलेल्या या घटनेने पंढरपूरसह संपूर्ण सोलापूर जिल्हा हादरला आहे. तानाजी उबाळे असे आरोपीचे नाव असून या झटपटीत तोही जखमी झाला. तानाजी उबाळे हा टाकळी येथे त्याच्या कुटुंबासोबत राहत होता. तानाजीला पत्नीच्या चारित्र्यावर सतत संशय होता. यावरून दोघांमध्ये नेहमीचे टोकाचे वाद होत होते. बुधवारी अठरा जून रोजी पहाटे याच कारणावरून दोघांमध्ये पुन्हा कडाक्याचे भांडण झालं. संतापाच्या भरात तानाजीने पत्नीवर धारदार कोयत्याने सपासप वार केले. यामध्ये जास्त रक्तस्राव झाल्यामुळे पल्लवीचा जागीच मृत्यू झाला. आपल्या वडिलांनी आईवर हल्ला केल्याचे लक्षात आल्यानंतर दोन लहान मुलं तिला वाचवण्यासाठी पुढे आली. मात्र आरोपी बापाने त्यांच्यावरही कोयत्याने वार केले. या हल्ल्यात दोन्ही लहान मुलेही गंभीर जखमी झाले आहेत. तानाजी हल्ला करत असताना पल्लवीनेही प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. या झटपटीमध्ये तानाजी उबाळे देखील गंभीर जखमी झाला आहे. तानाजी उबाळे आणि त्यांची दोन्ही मुले सध्या पंढरपूर येथील खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. या घटनेची माहिती मिळताच पंढरपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. पल्लवी उबाळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे टाकळी परिसरात संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे.